गर्दी जमवणारा, सभा गाजवणारा, व्यासपीठावरून भल्याभल्यांना घाम फोडणाऱ्या छोटा पुढारीची म्हणजे घनश्याम दरवडेची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली आणि पहिल्या दिवसापासूनच त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात छोटा पुढारी घनश्याम दरवडेसोबत घरातील सदस्य कसेही वागत असले तरी तो त्यांच्याशी प्रेमानेच वागताना दिसत आहे. घनश्याम दरवडेच्या प्रत्येक स्टेटमेंटचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. आपली मतं रोखठोक मांडणारा, मोठमोठ्या नेत्यांना चॅलेंज देणाऱ्या या पुढाऱ्याने घरातील सर्व सदस्यांनाही आपलंसं केलं आहे. नुकतंच बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये घनश्याम इरिनाला म्हणतोय की तू माझ्याशी कसंही वाग, पण मी तुझ्यासोबत प्रेमानेच वागणार. बिग बॉस मराठीच्या घरात आज टीव्ही टास्क पार पडणार आहे. बिग बॉस टीव्ही चॅनलवर घरातील सदस्य धमाकेदार परफॉर्मन्स साजरा करताना दिसणार आहेत. घनश्याम हे सर्व परफॉर्मन्सचं परीक्षण करताना दिसणार आहे. त्यामुळे आजचा भाग हा खूपच मनोरंजक ठरणार आहे. तर तुम्ही घनश्यामला सपोर्ट करत आहात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.